या मित्रांनो पाहू शकतात तुम्ही, आता एक जस्ट एक गाडी पळाली आणि गाडीने गुलाल देखील घेतलेला आहे. पाहू शकतात आपण नेहमीच प्रत्येक मैदानामध्ये पाहत असतो शिवला आणि आज देखील एक मैदानामध्ये आले होते आणि एक गुलाल घेतलाय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
तर आज तुमच्या जोडीने आहे ना गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल?
एकदम भारी आहे आणि शिवनी इथे दुसरा गुलाल घेतलेला आहे आणि माझा बैल आता पब्लिकनी पळायला लागलेला आहे.
दादा आता
आतमध्ये पळत होता, आता पब्लिकनी पळतो.
दादा आज बघितलं की पब्लिकने टाकलं होतं तरी पण गाडीला आहे ना खूप स्पीड वगैरे होता, काय सांगाल?
चांगला स्पीड होता गाडी आणि घरची गाडी झाली, आता चांगली गाडी पळते.
आणि दादा दोन्ही पण बैल आहेत ना एकच मापाची आहेत आणि मस्त की गाडी खिचली आणि खूप छानपैकी एक गुलाल घेऊन दिला.
आनंद आहेत सगळी पोरं आमची आणि गावाला पण आनंद आहे.
आणि दादा मागच्या अड्ड्याला आहे ना कुठेतरी शिवला पैरा म्हणजे गाडी जमली नव्हती तर परत जायला लागला होता, तर आज काय सांगाल तुम्ही?
आज मागच्या वेळेस गाडी जमली नव्हती, आज वेळेस सगळी मुलं पोरं ठरून आलेली का काय पण झालं झालं तरी चालेल, आज जो भेटेल त्याच्यावर जमू आपण गाडी आणि पोरा निर्णय घेऊन गाडी जमवली.
तर शेठ आता जवळच 11 तारीख येत आहे आणि एक शेठच्या श्रद्धांजली निमित्त एक मैदान ठेवण्यात येणार आहे, तर कुठेतरी एक तुमचा पण सहयोग असते, कारण की पंढरी शेठ बोललं आणि तुमचं नातं एक वेगळंच आहे, काय सांगाल?
नक्कीच दादा, ही गाडी शेठच्या नावानेच पळणार, पंढरी शेठ जगन्नाथ फडके यांच्या नावानेच गाडी पळणार.
तर तुमचा कसं काय नियोजन वगैरे असेल, कारण की 11 तारखेला, कारण की शेठचा मैदान आहे आणि तुम्ही देखील तिथे उपस्थिती नक्की दाखवाल.
हो नक्कीच दाखवून. 10 तारखेला शेठचा कार्यक्रम आहे आणि 11 तारखेला शर्ती आहेत, नक्कीच 2 दिवस तिथे असणार आपण.
तर तुम्ही गेले होते का आज, फेरी मारली होती?
हो मारली ती.
तर कशा प्रकारे तयारी वगैरे चालू आहे मैदानाची?
एकदम टकाटक.
तर आज गाडी पण गुलाल घेतलेला आहे आणि ड्रायव्हरनी पण एक चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, काय सांगाल?
ड्रायव्हर तर आपला लक्की आहे, मनोज ड्रायव्हर आकुर्ली हिंद केसरी. आज आपल्या बरं जवळजवळ आपले 10 ते 15 गुलाल मनोज ड्रायव्हरने घेऊन दिले शिवला.
दादा शिव का त्याच्या सोबत चांगल्या प्रकारे पळतो का?
हो चांगला पळतो.
तर आजचं नियोजन कसं काय झालं, म्हणजे एक कसं काय गाडी म्हणजे पकडली तुम्ही, काय सांगाल?
नियोजन बंटी माली आणि योगेश शेलके चिंचोली, अनिकेत गायकर, समाधान गायकर, रोशन माली, कुणाल पाटील, सगळं मित्र परिवार बरोबर होतं. परफेक्ट नियोजन केलं ते गाडीचा.
दादा सुट्टीपासून कसा बैलांनी स्पीड वगैरे लागला?
हो चांगली गाडी स्पीड, फक्त काय थोडा उभा राहताना आडी करतो शिव.
लवकर मांडत नाही.
आपण बघतोय बिंजोरमध्ये पण पळतो शिव आणि एक घाटावरती पण पळतो, तर अशाला कसं काही नियोजन करता तुम्ही?
घाटावर गटपास झालेला आहे शिव आणि 3 नंबर पण मारलेला आहे.
तर सुट्टी मेकरांबद्दल काय सांगाल? सुट्टी मेकरांचं
आमचा संदेश माली, रणजित माली हा सुट्टी मेकर आहे आणि मिलिंद म्हात्रे आपण सुट्टी मेकर आहे. किशोर गायकर.
शेठ आपण
बैलाचा खास नियोजन करणार, बैल धरणार आमचा जय गायकर.
शेठ आपण बघतोय या म्हणजे एवढे याच्या कमी याच्यामध्ये पण एक शर्तींची आवड आहे आणि बैलाला एकदम चांगल्या प्रकारे पकडून ठेवतोय, काय सांगाल?
जय गायकरला तेवढं त्याच्या कॅपॅसिटी आहे.
धन्यवाद शेठ.
Thank you.